तुझ्या वार भावार कणा मराठीचा.
तर मित्रांनो, आपली देवाची पूजा झालेली आहे. तर तुम्हाला आता मंदिरात सगळं असं छानपैकी इथं दाखवतो. फक्त आता एक लाईट लावायची आपल्याला इथं, एक फोकस सोडायचा आहे, नाहीतर मधून एक. कसं वाटतंय मंदिर सांगा एकदा. फायनली मंदिर बसले. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय भावांना. सर्वांचं सहर्ष स्वागत करतो Rupeshraje Balgude सरकार. एक नवीन ब्लॉग, नवीन दिवसाची सुरुवात. तर सर्वांना नमस्कार माझा. तर आता चाललोय आपण डबे द्यायला. तर डबे देण्यापासून सुरुवात करूया. तर आपली गाडी किती आडवी लावली बघू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, थोडीशी कॅमेऱ्याची क्वालिटी जरा थोडीशी डल आहे कधी कधी. प्रयत्न चालू आहे की बेस्ट तुम्हाला व्हिडिओज प्रोव्हाइड करण्याच्या. तर चला आता फटाफट डबे देऊया, मग त्यानंतर बाकीचं नियोजन. तर आजचा लुक आता आपल्याला थोड्या वेळाने केस कापायच्यात आणि केस वाढली नाही पण जरा पांढरी पडली, त्यामुळे जरा कापून यायचेत, हे बघू शकताय. आणि जरा दाढी पण कोरायची आपल्याला. तर जाऊया आपण, मस्त एक आजचं नियोजन आहे. चला तर मित्रांनो, आपण आता डबे द्यायला आलेलो आहोत. तर मस्त आज ऊन पडले, म्हणजे रोजच पडतं पण आज जरा छान वाटतंय ऊन पडले. तर मित्रांनो, आपण आता डबे द्यायला आलेलो आहे. तर बघू शकता, हे डबे दाखवतो तुम्हाला. तर डबे देऊया. तर मित्रांनो, आपण आज मस्तपैकी जेवूया.
तर बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र इथून पुढच्या बातम्यांचा आढावा आपण घेणारच आहोत.
आज मस्त श्रीखंडपुरी,
माझी सहकारी प्राची घाणेकर सध्या आपल्यासोबत आहे आणि प्राची इथून पुढच्या बातम्यांचा आढावा घेणार आहे.
भजी.
धन्यवाद मनश्री. आणि यासह आपण पुढील बातमीपत्राला सुरुवात करूयात. बातम्यांचा सविस्तर आढावा घेण्याआधी पाहूयात हेडलाईन्स.
तर मित्रांनो, आपण आज चाललो डबे द्यायला. तर चला आता डबे द्यायला जाऊया. तर थोडे तर डबे द्यायला जाऊया फटाकदिशी. उशीर झाला आपल्याला आज. तो मोबाईल तुटला. तर मित्रांनो, तेल नाही लावलं, म्हणलं केस कापायचे होते, पण काय केस कापाय पण घंटा वेळ मिळाला नाही. आता चला आता डबे देऊ फटाफट.
तर मित्रांनो, आपण आता डबे द्यायला आहोत. तर फोन आलेला आहे आपल्याला कोणाचा तरी. तर आता आपण डबे द्यायला आलोय मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता चाललोय क्लासमध्ये. फटाफट जाऊया, कारण डबे दिले, मस्त सगळी कामं झाली. आता क्लासवरचे दोन डबे द्यायचे आणि लेक्चरला बसायचं छान वेगळी. आणि काही मराठी व्याकरण एक नंबर, सुट्टीच नाही. तर चाललोय क्लासला, उशीर झालाय.
बसल्या सुपारी फोड तरी ठरावते ती.
तर मित्रांनो, आपण ग्राउंडवरून आलो मस्तपैकी. आज लय कंटाळा आला. आता परत जायचं डबे द्यायला ग्राउंडवरती. काय बघते म्हशी असं?
थोडं थोडं बोललं नाही काय?
तर आता चाललोय आपण डबे द्यायला. दिसतोय ना मी छानपैकी?
नाही दिसते.
नाही दिसत, दिसतो मी, मला माहिती आहे. तर आता डबे देऊया. तर डबे भरून झालेत आपले. तर मित्रांनो, पाऊस यायला लागलाय थोडा थोडा. आता पावसाला सुरुवात होईल मस्तपैकी छानपैकी. तर आपल्या इथं कन्स्ट्रक्शनचं काम चालू झालं. तर कॅमेराची क्लिअरिटी भंगार बॉडीची, समजून घ्या तुम्ही.